नमस्कार मित्रांनो, आजच्या दिवसातला दुसरा सामना Ratnagiri Jets विरुद्ध Satara Warriors. अझीम काझीची टीम विरुद्ध सौरभ नवलेची टीम. सातारा वॉरियर्ससाठी ही मॅच जिंकणं खूप आवश्यक होतं, त्यांना या स्पर्धेत टिकून राहायचं असेल तर. सातारा वॉरियर्सनी टॉस जिंकला, रत्नागिरीला बॅटिंगला बोलावलं. रत्नागिरीची सुरुवात डळमळीत झाली. अथर्व धर्माधिकारी आणि धीरज फटांगरे हे दोघेही लवकर आऊट झाले. अझीम काझी पण लवकर गेला, पण रत्नागिरीचा डाव सावरला तो किरण चोरमलेने. या यंग भारतासाठी अंडर 19 क्रिकेट खेळलेल्या किरण चोरमलेनी आज चांगली फलंदाजी केली. त्यांनी आपलं अर्धशतक पूर्ण केलं, पण तो 52 धावांवर बाद झाला. त्यानंतर रत्नागिरीसाठी फार काही कोणी टिकू शकलं नाही. एक अभिषेक पवार सोडला तर बाकी कोणी दुहेरी धावसंख्याही गाठली नाही. रत्नागिरीच्या संघाने 20 ओव्हर्समध्ये 9 बाद 146 अशी धावसंख्या उभारली. सातारा वॉरियर्सतर्फे Rajvardhan Hangargekar आज तोच चमकला. त्यांनी आज 3 विकेट्स घेतल्या, त्याही फक्त 14 रनांच्या मोबदल्यात. आता 147 धावा हे चेस करणं काही फार अवघड नव्हतं, पण गरज होती सातारा वॉरियर्सच्या टीमनी मैदानावर उभं राहून अप्लाय करायची आणि आज ते त्यांनी केलं. पवन शहा आणि ओम भोसले ही सातारची जोडी मैदानावर आली, पण ओम भोसले लवकर आऊट झाला. त्यानंतर ठराविक अंतराने त्यांच्या विकेट्स पडत गेल्या. कप्तान सौरभ नवले तो सुद्धा पहिल्या चेंडूवर गेला, पण पवन शहा मात्र मैदानावर उभा होता. पवन शहासुद्धा 45 रन्स करून बाद झाला, पण हर्षल काटे आणि अनिकेत पोरवार यांनी समोर टार्गेट ठेवून मार्गक्रमण करायला सुरुवात केली. ते ओव्हरला आवश्यक असलेले 6 रन्स 7 रन्स व्यवस्थित घेत होते. त्या इनिंगची 15वी ओव्हर सुरू होती. 14.4 ओव्हर्स झाल्या होत्या आणि अचानक पावसाला सुरुवात झाली आणि तिथे खेळ थांबवावा लागला. काही काळ वाट बघितल्यानंतर मॅच रद्द करण्यात आली आणि DLS मेथडमुळे सातारा वॉरियर्सला विजयी घोषित करण्यात आलं. 14.4 ओव्हर्समध्ये सातारा वॉरियर्सनी 116 रन्स केल्या होत्या आणि DLS मेथडच्या कॅल्क्युलेशनप्रमाणे ते 14 रन्सनी आघाडीवर होते. त्यामुळे Ratnagiri Jets विरुद्ध Satara Warriors या सामन्यामध्ये सातारा वॉरियर्सची टीम विजयी ठरली. रत्नागिरी जेट्सचा जर विचार करायचा झाला तर सत्यजित बच्छावनी आज 3 विकेट्स घेतल्या, पण तो संघाचा पराभव काही रोखू शकला नाही. या 2 पॉईंट्समुळे सातारा वॉरियर्सचं टेबलमधलं स्थान आणखीन भक्कम झालं आहे आणि रत्नागिरी जेट्स ऑलरेडी टेबलमध्ये टॉप 4मध्ये आहेतच. त्यामुळे याच्यापुढे ही स्पर्धा आणखीन चुरशीची होणार आहे, यात काही शंका नाही. या स्पर्धेचे सगळे अपडेट्स मी तुमच्यासाठी घेऊन येतोय लाईव्हकास्ट चॅनलवर. त्यामुळे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या क्रिकेट वेड्या मित्रांना सांगायला विसरू नका.